एक विचारवंत मला म्हणतायत, तू शेतकरी आहेस, मग तुला आरक्षणाची काय गरज? त्या विचारवंतांना मला सांगायचं आहे की शेतकरी म्हणून आम्ही काय भोगतोय हे तुमच्यासारख्यांना नाही समजणार. आम्ही सगळे मराठे म्हणजे श्रीमंत किंवा जमीनदार नाही आहोत. आज महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागात मराठा शेतकऱ्यांची अवस्था खूपच बिकट आहे. शेतीवरती अवलंबून असणारे आम्ही लाखो मराठे कर्जबाजारी आहोत. शिक्षण आणि नोकऱ्यांमध्ये आम्हाला संधी हवी, कारण आमची मुलं शेती सोडून पुढे जाण्यासाठी धडपड करत आहेत, पण या स्पर्धेत टिकायला त्यांना आधार नाही. O B C, S T, N T यांना आरक्षणामुळे संधी मिळते, पण आम्हाला ओपन कॅटेगरीत असल्यामुळे सगळ्यांशी स्पर्धा करावी लागते. मराठा समाजात सत्तावन्न टक्केपेक्षा अधिक लोक ग्रामीण भागात शेतीवरती अवलंबून आहेत. त्यातील बरीच लोक आर्थिकदृष्ट्या मागास आहेत. मग आम्हाला आरक्षणाची गरज नाही का? आमची पोरं नोकरीसाठी, शिक्षणासाठी धडपड करत आहेत, मग आम्ही आरक्षणासाठी लढू नये का? पण या सगळ्या गोष्टी तुमच्यासारख्यांना नाही समजणार. त्यामुळे आमच्यावरती टीका करण्यापेक्षा स्वतःचं बघा.
मराठ्यांचा थवार दम असल रोखून लावा.